करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कुमार आहुजा यांनी केले वृद्धाश्रमात अन्नदान. विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात नेहमीच वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे कार्यकर्ते शहरातील विद्यार्थ्यांना वही पेनचे वाटप करतात. आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समिती संचालक कुमार आहुजा यांनी मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी भेट देऊन अन्नदान केले. त्याचबरोबर फळे वाटप देखील केले. यावेळी कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समिती संचालक सुयोग वाडकर, कांदा बटाटा असोसिएशन अध्यक्ष मनोहर चूक, गौरव वारके, सागर तहसीलदार किशोर आहुजा, महेश वारके, गणपतराव वारके व आदी मान्यवर उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.